नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज महाराष्ट्र केसरी मौजे कोळे ता कराड इथे भव्य दिवस ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे आणि त्याच मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रुस्तम द्वादश हिंदकेसरी बकासूर पळण्यासाठी गेला होता व गट क्रमांक बारामध्ये आपला लाडका बकासूर पळताना आपल्याला दिसाला व बकासूरचा पायरा होता तो म्हणजे वशासोबत. आणि नक्कीच भा भावांनो वशा आणि बकासूर ही जोडी गट क्रमांक बारामध्ये पळताना दिसाली व सामना झाला. तर नक्कीच भावांनो बकासूर त्यानंतर सेमीफायनल आठमध्ये तास क्रमांक पाचवरून लागला आणि बकासूर बकासूरच्या विरुद्धमध्ये होता तो म्हणजे संघर्ष योद्धा बुलेट व बलमा. भावांनो नक्कीच चांगली जोडी आपल्याला पळताना ती देखील दिसाली. नक्कीच सेमीफायनल आठचा निकाल कोणाला दिला हेच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर नक्कीच भावांनो आजचं महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये सेमीफायनल आठचा निकाल दिला तो म्हणजे संघर्ष योद्धा योद्धा बुलेट व बलमाला. भावांनो संघर्ष योद्धा बुलेट आणि बलमा ही जोडी आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झालेले आहे व बकासूरची सेमीला हार झालेली आहे. असं भावांनो हारजीत खेळाचा भाग आहे आणि नक्कीच बकासूरची आज हार झालेली आहे. लवकरच बकासूर आपल्याला कमबॅक करताना दिसेल आणि नक्कीच लवकरच बकासूर आपल्याला एक दोन तीन नंबरामध्येच दिसेल. धन्यवाद भावांनो.